तू काहून अशी करून राहिली? तिथं सोडशील की तिथंच राहशील?
नाही तर उद्या तू म्हणशील की तुला माझ्या बाहेर झाला होता म्हणूनच मला हॉस्टेलला पाठवून दिलं.
मी म्हणत अशी.
कोणत्या आईला वाटत असते का आपलं लेकरू आपल्यापासून दूर गेलं पाहिजे? आज माझ्या स्वराला पाहून मला भरपूर रड आलं. मी जेव्हा तिच्यासाठी काजू बदाम सर्व जे काही तिच्यासोबत साहित्य द्यायचं आहे ते मी काढत होती आणि अचानक नकळत माझे अश्रू बाहेर आले आणि ते मला रोखता आले नाही. कारण ही परिस्थिती काय असते ना ते त्याच आईला माहिती आहे ज्यांची मुलं त्यांना सोडून बाहेरगावी शिक्षणाला जातात. मी कसं तिला पाठवू तेच कळत नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे स्वरा नवोदयला जाणार आहे आणि त्याच्यामुळे आतापर्यंत काहीच मला वाटलं नव्हतं, परंतु आज तो दिवस आलेला आहे की आता फायनली स्वराची सर्व तयारी करावी लागणार आहे. आणि का कुणास माझं ना कशातच मन नाही लागत आहे, ना माझं घराच्या कामात मन लागत आहे, ना मला जेवावंसं वाटत आहे, ना मला पूजा करावीशी वाटत आहे, ना कोणासोबत बोलावंसं वाटत आहे, काहीच वाटत नाही आहे. फक्त असं वाटते की माझ्या मुलीला थांबून घ्यावं. परंतु मी जर ममतेच्या आहारी जाणार आणि मी जर इतकी आहारी जाणार ना तर मी तिच्या भविष्याचं नुकसान करणार. कारण कसं आहे, मी व्हिडिओ करते, हे ते करते आणि माझ्या मागं कामाचा व्याप जास्त असल्यामुळे पाहिजे तसं आणि माझं एज्युकेशन कमी असल्यामुळे पाहिजे तसं मी तिच्यावर लक्ष देऊच शकत नाही. हा, मी भलेही तिला ट्युशन लावणार, सर्व काही करणार, परंतु पाहिजे तसं आमच्या गावात नाही आहे आणि म्हणून मी तिला नवोदयला बसवलं होतं आणि चांगल्या मार्काने ती पास झाली आणि जाण्याची आता वेळ आली.
हाय फ्रेंड्स, तर मी तुम्हाला माझं सामान दाखवते. मम्मीने काजू बदाम म्हणजे वगैरे वगैरे आणून ठेवलेले आहेत आणि ते माझी मम्मी काय करणार आहे काय माहिती, बघू हे काजू बदाम, काजू बदाम, सूप.
तर आजचा स्वयंपाक आईकडेच होता. आई स्वराला मस्तपैकी आंब्याचा रस, पराठे असं काहीतरी करणार होती. तर आईने मला सांगितलं होतं की तू स्वयंपाक करू नको, मीच करणार आहे. तर आई स्वयंपाक करत होती, त्याच्यामुळे मी काय केलं की मला मार्केटला जायचं होतं, कारण थोडंसं सामान स्वराचं घ्यायचं बाकी होतं.
त्याच्यामुळे आई इथं स्वयंपाक करत होती आणि मी सर्वात अगोदर उठून क्लिनिंग वगैरे आटोपली आणि सकाळपासून माझ्या अश्रुधारा म्हणजे मी थांबवत होती. स्वरा म्हणजे ॲटलिस्ट मी जेव्हा आंघोळीला गेली ना तेव्हा बाथरूममध्ये सुद्धा मी भरपूर रडली अक्षरशः. माझी मुलगी मला विचारत होती की मम्मी तुझा डोळा का लाल झाला, मम्मी तुझा डोळा का लाल झाला. पण आता तिला मी कसं सांगू की तू जाण्याचा त्रास सगळ्यात जास्त इतर कोणालाही होत नसेल ना तेवढा मला होत आहे. खूप त्रास होत आहे मला, मी सांगू शकत नाही की मला काय होतं आहे, कसं होतं आहे. आणि याच्याहून जास्त जेव्हा मी तिथं पोहोचणार आणि माझा काळजाचा तुकडा मी तिथं हॉस्टेलला देऊन देणार तेव्हा माझी अवस्था काय होणार आहे ना हे मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. काय होणार आहे त्या दिवशी माझं. आज तर माझी खूप मुलगी खूप हॅपी आहे, तिला असं वाटते चला चला, पण तिला हे माहितीच नाही की आता तिला किती दिवस तिथं राहायचं आहे. त्याच्यामुळे मला खूप त्रास होत आहे या गोष्टीचा. फक्त देवाने मला याच्यामधून निघण्याची ताकद द्यावी येतच हेच मी देवाला प्रार्थना करत आहे. तर फायनली आम्ही आता मार्केटमध्ये निघालो होतो. तर मी धावत धावत पळत चप्पल हातात घेऊन बाहेर आली होती, कारण ऊन भरपूर आहे आणि स्वराज माझ्या मागं लागत होता. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, स्वराने मला म्हटलेलं आहे की मम्मा मी जाण्याच्या अगोदर माझा वाढदिवस कर, असं तसं. तर मी तिला बड्डेचा ड्रेस घेणार नव्हती. नंतर नंतर असा विचार आला की जाऊ दे, एवढा तर हे आहे, आता काही ती बड्डेला इथं राहणार नाही आहे, असती तर आपण तिला ड्रेस घेतलाच असता. तर छानपैकी तिला एक ड्रेस आणलेला आहे आणि केक वगैरे आता ते गणेशजी आणणार आहे. तर तुम्हाला मी आता तो ड्रेस वगैरे दाखवणार आहे. तर एवढ्यात ना स्वराज आहे ना तो मोबाईलच्या मागे भरपूर लागला होता. त्याचं कारण असं की हॉस्पिटलमध्ये असताना तो हे घेत नव्हता, सलाईन वगैरे घेत नव्हता, त्याच्यामुळे मोबाईलचा त्याला जास्त छंद लागला होता. तो सुटण्यासाठी मी एक पर्याय निवडला की त्याला मी आज ABCD असते ना ती चटाई ती आणलेली आहे. मागून 1 2 3 4 आहे, समोर चटाई आहे. विशेष म्हणजे याचं घरसुद्धा करता येते. तर म्हटलं चला याला जर खेळणी वगैरे खेळण्याला दिली तर याचा तो छंद कमी होणार, त्याच्यासाठी मी हे त्याच्यासाठी हे घेऊन आलेली आहे. कारण मोबाईलमुळे भरपूर बिमाऱ्या होत आहे, त्याच्यामुळे आपल्याचमुळे ते खराब होणार. तर बघा फायनली स्वराजला मी ते आणलेलं आहे आणि लगेच तो खेळायला सुरुवातसुद्धा जाणार. आणि विशेष म्हणजे हे मी आणलं ना तर त्याने आज अजिबात मोबाईल वगैरे मला मागितला पण नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला एक तर गोष्ट आपण छान स्वराजसाठी केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना असं खेळणे नक्कीच आगा. आणि आता कसं आहे, स्वरा गेल्यानंतर तो एका ठिकाणी बसायला हवा, कारण स्वरा होती तर लक्ष राहत होतं. आता स्वयंपाक वगैरे करताना स्वराज हे खेळणी खेळू शकतो माझ्या आजूबाजूने. नंतर मग आईने आम्हाला आवाज दिला. आईने मस्तपैकी आमच्यासाठी जेवण केलं होतं, कुरवड्या, पापड, आंब्याचा रस आणि त्याच्यानंतर पोळ्या. तर आई आणि मी जेवण करायला म्हणजे स्वरा आणि मी जेवण करायला बसलेली आहे. आई इथं बांधत आहे गणेशजीचा डबा. तुम्ही बघू शकता पापड, कुरवड्या, आलू वांग्याची भाजी आणि अजून असं बरंच काही केलेलं होतं आईनं. आणि स्वराजने हे जोडून आणलेलं आहे मला दाखवण्यासाठी.
त्याच्यानंतर मी कपडे वगैरे वॉश केले. नंतर झाली संध्याकाळ. संध्याकाळ झाल्यावर स्वराज झोपेतून उठला.
तर फ्रेंड्स, तर बघा, तर आता माझ्या मम्मी माझ्या जाण्याची तयारीमध्ये काय काय देणार आहे माझ्यासोबत. हे काय मम्मा?
आवला कॅन्डी.
हे कशाला देतास?
यानं इम्युनिटी पॉवर येते बरोबर, छान फ्रेश वाटते. खा ना, रोजची एक खायची. तर तिच्यासाठी मी काजू बदाम, त्याच्यानंतर सोप वगैरे असं सर्व काही आणलेलं आहे, कारण तिथं खाण्यासाठी. आणि त्याची आता मी पेस्ट वगैरे बनवणार आहे. तर जी सोप असते ना, त्याच्यात मी खडीसाखर मिक्स करून तिला टिफिनमध्ये देणार आहे आणि त्याच्यासोबतच आपलं काजू बदामची पेस्ट काढणार आहे. आणि काजू बदामची पेस्ट काढून मी तिला त्याच्यामध्ये खडी साखर टाकणार आहे. म्हणजे कसं आहे ना, काजू बदाम ही भरपूर गरम असते, त्याच्यामुळे जास्त गरम आपण देऊ शकत नाही. तर मी त्याच्यात खडी साखर टाकणार आहे, ज्याच्यामुळे ते थंड राहणार आहे. तर स्वराने फायनली मला खालचं मिक्सर जार आणून दिलेला आहे. तर हे बघा, याच्यात सोप घेतलेली आहे, थोडीशी खडी साखर घेतलेली आहे आणि ते मिक्सरच्या पॉटमधून काढून घेतलेली आहे आणि ते याच्यात बरणीमध्ये काढून ठेवलेली आहे. आणि तिला सांगितलेलं आहे की सकाळी नाश्ता झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर आणि झोपताना आपल्या तोंडाचा स्मेल, घाण वास यायला नको, त्याच्यामुळे म्हणजे सोप वगैरे खात जा, असे मी तिला सांगितलेलं आहे. कारण आता आपण तिथं लक्ष द्यायला असणार नाही आहे, त्याच्यामुळे आपल्या पद्धतीने जेवढं तिला सोयीस्कर सांगितलं जाते, जेवढं दिल्या जाते तेवढं मामे म्हणजे आपण तर तिथं राहणार नाही, पण आपल्या हातातले पदार्थ खाऊन कदाचित तिला बरं वाटेल, म्हणून मी ते तिला दिलेले आहे.
राहिली तू काहून अशी करून राहिली? तिथं सोडशील की तिथंच राहशील? अशी करू नको ना, तिथं सोडशील की तिथं थांबशील? आ?
नाही तर उद्या तू म्हणशील की तुला माझ्या बाहेर झाला होता म्हणूनच मला हॉस्टेलला पाठवून दिलं.
मी नाही म्हणत अशी.
कोणत्या आईला वाटत असते का आपलं लेकरू आपल्यापासून दूर गेलं पाहिजे? तर इथं ना मी काजू बदामची पेस्ट वगैरे काढत होती, तर स्वराने एक रील्स गेली, दिलास झोका देव की गाते अंगाई, त्याच्यावर तिने रील्स केली आणि अचानकपणे मला अश्रू माझे अनावर झाले, माझे रड आवरला नाही आणि मी तिला धरून भरपूर रडली. तीसुद्धा माझ्या गळ्यात पडून भरपूर रडली आणि खूप म्हणजे खूप असं वाईट वाटत आहे. एखादी मुलगी जेव्हा सासरी जाते आणि तेव्हा जो विलक्षण क्षण असतं ना, तेव्हा सेम मला माझी परिस्थिती आवडली की मी विदाई करून जात होती ना, तेव्हा माझ्या आईला किती त्रास झाला असेल. तेव्हाची परिस्थिती आता मला कळत आहे की आपला काळजाचा तुकडा जेव्हा आपल्याला सोडून दूर जाते ना, तेव्हा आईची ममता काय असते ना हे तेव्हा कळते, तोपर्यंत नाहीच कळू शकत. तर इथं फायनली जे आहे पेस्ट वगैरे मी काढणं सुरू केलेले आहे. स्वरा पण भरपूर रडली आणि स्वराने मला समजावलं, तू जर अशी रडशील तर मला सोडायला कशी येशील, आणि ती मला भरपूर अशी समजावत होती. नंतर माझं ते तयार झाल्यानंतर मी एका टिफिनमध्ये काढून ठेवलेलं आहे.
थांब ना रे चम्मच त्या दीदीला देऊन आली ना मी. तुझ्या काय रे मध्ये मध्ये चालते नेहमी नेहमी, एवढा मोठा पसारा करून ठेवला एकदा. या चम्मचवर खायचं रोज, हा चम्मच असा रोज द्यायचा याच्यात. हे झाले काजू बदामची पावडर, ठीक आहे. याच्यात कॅन्डी आहे, लक्षात राहते. याच्यात काय आहे?
सोप सुपारीची पेस्ट.
कधी खायची? नाश्ता झाल्यावर, जेवण झाल्यावर आणि झोपताना थोडीशी.
झाल्यावर, जेवण झाल्यावर. एसटीची बागी मारुतुस्कीची.
चम्मच.
तिने सोप सुपारीची पेस्ट म्हटलं, पण त्याच्यात सोप आहे, सुपारी नाही आहे, खडी साखर आहे. कारण सुपारी वगैरे मी त्या म्हणजे त्याच्या विरोधात आहे, सुपारी वगैरे मी तिला दिली नाही. आणि याच्यात काजू बदामची पेस्ट, याच्यात हे आणि त्याच्यात एक एक चम्मच वगैरे टाकून ठेवला. आणि तिला सांगितलं की आठवणीने एक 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 सकाळी एक चम्मच खायचा, संध्याकाळी झोपताना एक चम्मच काजू बदाम खायचा, कारण त्यांना तिथं दूध वगैरे पण मिळणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर आता मी इकडं ते खेळतपर्यंत बघा मोबाईलचा नाद अशा पद्धतीने स्वराजचा सुटलेला आहे. स्वराज आता नुसतं ते खेळवांडे म्हणजे ते खेळ आहे ना ते खेळत राहतो, या बॉक्समधले त्या बॉक्समध्ये, त्या बॉक्समधले या बॉक्समध्ये. कारण मला भरपूर लोकांच्या कॉमेंट डायरेक्ट चालू पण झाल्या होत्या, मुलाला मोबाईल देऊ नका, देऊ नका, देऊ नका. अरे बाबा, मला सध्या माझ्या मुलीचं भरपूर टेन्शन होतं आणि त्याचं पण टेन्शन होतंच. पण हॉस्पिटलमध्ये कसं झालं, कोणत्याच आईला वाटत नसते की आपल्या मुलांना वाईट सवयी लागल्या पाहिजे. परंतु हॉस्पिटलमध्ये कसं झालं होतं की त्याला सलाईन द्यायला डॉक्टर नर्स आल्या की तो असे हात हलत होता, एकाच ठिकाणी स्थिर बसत नव्हता आणि हात हलवल्यामुळे काय होते की ते सुई कामातून जाते. त्याच्यामुळे मग मला त्याला मोबाईल द्यावा लागत होता, जे की माझ्या मनाच्या विरोधात होता, म्हणून मी देत होते. परंतु आता मी त्याला खेळणी आणलेली आहेत आणि त्याचं खेळणं वगैरे संपलेलं आहे.
तर त्याचा मोबाईलचा नांद झालेला आहे कमी. तर आता इथं सर्व स्वराची पूर्ण ऑल इन वन तयारी झालेली आहे आणि उद्या सकाळी उठल्याबरोबर स्वयंपाक वगैरे आटोपला की सगळ्यात अगोदर स्वराच्या बॅग भरणार आहे. हे खाण्याचं साहित्य एका याच्यात भरणार आहे. आणि हो, आम्ही 18ला जाणार होतो, पण मला एक अर्जंट काम निघालं, त्याच्यामुळे आम्ही 19 तारखेला जाणार आहोत, म्हणजे बुधवारी. तर उद्या जेव्हा बॅग पॅकिंग वगैरे होणार तो ब्लॉग मी उद्या टाकणारच आहे, तर तो सुद्धा नक्की ब्लॉग बघा की स्वराला मी काय सामान दिलं काय नाही. कारण इथं जर असती तर भरपूर खर्च झालाच असता, त्याच्यामुळे तिने जे मागितलं ती वस्तू मी तिला दिलेली आहे. तिने म्हटलं ड्रेस तर ड्रेस, तिने म्हटलं बॅग बॅग, टेबल म्हटला टेबल, जे काही तिने मागितलेलं आहे ना ते मला मी तिला पूर्ण दिलं. म्हणजे नाराज मी तिला ठेवलंच नाही, कारण ती माझ्या घरची लक्ष्मी आहे आणि तीच जर नाराज राहिली तर कसं होणार. तर संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाल्यानंतर मग मी गॅस ओटा वगैरे आवरला, देवपूजा वगैरे केली संध्याकाळची, तारक मंत्र वगैरे हे ते. आणि नंतर रात्र झाली, तर रात्र स्वराजना झोपी आलेला होता, तर स्वराजला सगळ्यात अगोदर मी रस आणि पोळी खाऊ घातलेली आहे. तर इथं अर्ध्या पोळ्या करायच्या बाकी होत्या, तर स्वराज माझ्या मागं मागं येत होता आणि मला म्हणत होता, मम्मी मला झोप आली झोप आली. त्याचं असं झालं की आज मी मार्केटला गेली होती ना, त्याच्यामुळे स्वराजला मी दुपारची झोप देऊच शकली नाही. तर आता तो झोपण्यासाठी माझ्या मागं फिरत होता. मग मी स्वराला सांगितलं थोडा वेळ खेळव त्याला. तर मी त्याला ना कणकीचा गोळा दिला. कणकीचा गोळा घेतला की थोडा वेळ तो बिझी होऊन जातो, परंतु त्याला इतकी झोप येत होती ना की तो खेळत पण नव्हता आणि 10-10 वेळा माझ्याकडे येत होता. तर अशी परिस्थिती झालेली आहे माझी आजची. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. तर आता इथं बघा स्वराज पुन्हा आला मला नांदा लावायला.
ये ना, एक पोळी टाकू द्या मग येतो. हो, एक पोळी टाकू दे ना, एक पोळी टाकली की झाला.
तर स्वराजला मी पकडता पकडता कशा तरी संपूर्ण पोळ्या वगैरे टाकून घेतल्या आणि पोळ्या टाकून घेतल्यानंतर लगेच मी स्वराला म्हटलं, स्वराला वाळून दिलं, स्वराला वाळून दिलं आणि स्वरा जेवण करायला बसली. त्याच्यानंतर मी काय केलं की हे बघा इथे येऊन बसला होता, मला झोपून देत नाही म्हणून. त्याच्यानंतर मग मी स्वराला वाळून दिलं, स्वराजला झोपून दिलं. नंतर गणेशजी आले, गणेशजी आणि मी जेवण केलेलं आहे. आणि आता फायनली तुम्ही बघू शकता स्वराज खूप थकला होता, त्याच्यामुळे स्वराज तर झोपला होता आणि स्वरा बघत होती मोबाईल. आता उद्या मी जाणार आहे तर मला मोबाईल बघू दे. तर तुम्हाला कसा ब्लॉग वाटला ते नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.